तर आजची व्हिडिओ आपण मस्त सुंदर निसर्गांच्या व्ह्यूनी, आमच्या कोकणांच्या व्ह्यूनी सुरुवात करूया. हे देखा, हे गाव आहे, गावाचं नाव कासेखोल. ते नल वगैरे बंद आहेत आणि आजची व्हिडिओ दुपारची बारा वाजता सुरू होते. मामा फोन लावासाठी गावाच्या बाहेर आलेत, कारण गावात रेंज नाही आहे. तर इथे एक गाव आहे आणि आई गेलं आहे, आता गाडी लावलं आहे आणि आई इकावलं गेलं आहे आतमध्ये. आपण आतमध्ये जाऊन देखूया. ॲक्च्युली आज पण श्रावण शनिवार आहे, त्यामुळे लवकर मावरा खपल का नाही सांगता नाही आहे. बरंचसं गाव आपल्याला फिरावं लागते नाही असं वाटते. तर या व्हिडिओत तुम्हाला बरंचसं गाव देखावला भेटतील ऐसा म्हणा तरी वाटतंय. हे देखा, हता हाय आहे आहे हता आहे आणि गर्दी झाली आहे थोडीशी.
फोटो पाठवते फक्त कुणाला?
हो, आमच्या आईचा यूट्यूबवर टाकते, सगळी जण बघतात मच्छी.
फोटो काढायला आलो.
हो.
अरे कसे हे मला काटेरी नको.
आता तुमचा पण जाईल.
आमचा पण आहे ह्या नानीचा.
हो, पदर बिदर रेस करा, तुमचा पण
मग
काट येत
जाईल.
दे म्हणा मांडेला वीस रुपये दे.
तिकडे जिकडं तिकडं फोटो.
यात काट म्हणा, काटेरी नको.
धर.
ए म्हणा मांडेला दे.
पन्नास रुपये आहे.
नको.
मुशी एक शंभर रुपयाचे.
तू काहीच ना काय नाही एकटीला किती?
पन्नास नीट लावलाय.
काटेरी नको
एकटीला किती?
ए बॅटू टाक चल मला जाऊ दे.
म्हणा.
म्हणजे मी आता चला.
नाही का टेरी चालली मग?
होय? निकलं काटेरी हाय.
किती चिया सुकतात?
बाई ह्यातली पिशवी देतेस मला?
पाच सुकत आहे.
पिशवी
काटेरी
मग बरोबर आहे ना, वीस रुपयाचा मावरा.
घेऊन येते लगेच.
हे पोटभर आलं काय?
<laughs>
फोटो काढायला
पोरगा तिचा.
हो.
हो, मग तोच बोलता पोटभर आलं.
दे ह्यात वीस
नाही आता.
ए
रुपये तुझे मांडेला.
यात काट निकलं.
धर.
असेल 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 का?
मांडेला दे.
दे एक सुकट दे दोन्ही.
खरा.
खराच काय
हे किती
<laughs>
वीस.
वीस.
कामाला गेले ना, घेतलं ना तिथे काय.
इकडे हे लॅपटॉप
खाता मग मी म्हणलं असतं ना, असं माहीत असतं का?
मग खातो मग आणायचे ना आमच्या बाबा यांना चांगलं लागतं.
हो, मी ठेवलेले पाऊल कोण घेतात का नाही? वीस रुपये आता कोण देते आता? काय बाय बघितले
त्या काय
हो पोरगा तिचा.
हो माझा.
काय
ते बघा, मंदीला आणल्यात काटेरी माकली पण भेटली मावशीला, मुशी पण भेटली.
तीन हे शंभर रुपये आण.
चल, नको बाबा ना शंभर रुपये.
मस्त लागतं मुशी.
मग एवढी शंभर रुपये मी एकटी येऊन खाताय.
एकटे असता काय तुम्ही?
मग शंभर रुपये.
हम्म. नाही तर घेतली असती नाही.
मग माणसं असते मग घेतले.
जसा सात दे.
हा? नाही नको म्हणा. तू म्हणा वीसची दे.
पन्नास पन्नास
पन्नासची ना शंभरची करत.
दरम्यान पाच रुपये देता.
नाही ते
दे म्हणा दे.
बस.
ये
काय बस इच्छित नाही.
जा वीसची मच्छी कोण देतात?
हे काटे येत ना असतात.
दिलं पैसा रे.
मग एवढी मच्छी काय एकटे खाशीव?
दोन दिवस तीन दिवस खाईन.
<laughs> काय मजा आहे तुमची मग.
मंगाशी पण घेतलीस ना?
हा, मग अशी घेतली इतकी.
आम्हाला मीच ना.
पन्नासची ना.
नाही.
हम्म. मग अशी कोण आलेला?
धर्म.
धर्म आले.
काकी आलेली काय?
तुला नाही काय तीस का काय तर चाय
बनव.
चाय बाबू काय नाही.
चाय नको आता, दुपारी चाय कुठे, जेव भाकरी खाऊन आलो मी.
मला सुपारी दे जा पण जाऊन दे. पैसा ना.
ते काय या गावांचा हनुमानचा देऊळ आहे आणि इकडे आई ऐकते ते कोंबडे वगैरे फिरतात मस्तपैकी. आणि गावात एकदम पब्लिक कमी आहे, बरीचशी घरं बंद आहेत ते का. आणि आपण जरा गावाच्या या बाजूला चालल्यावर तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवते. या बाजूला एकदम नुसती झाडं आहेत, घरातच संपतात. या बारकुसा एक चापोचा झाड आहे, आता पण नलात. ते काय व्ह्यू मस्तपैकी तुम्हाला दाखवला आहे. हा पण शेत आहे काय? शेत नाचणे आहेत ह्या, नाचणे ते का लावलेत कैशा घराच्या एकदम पाठीमागच. ते व्ह्यू आहे इकडचं, एकदा दाखवलेलं एक व्हिडिओत ह्यो या साईडचा पण परत देखा. आता कसं सबस्क्रायबर वाढलेत ना, मग नवीन सबस्क्रायबरसाठी हे नवीन असेल. मला तर मस्त वाटतं, तुम्हाला कैसा वाटते तर सांगा. नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं, स्वागत आहे तुमचा आजच्या नवीन व्हिडिओत परत एकदा. तर आजची व्हिडिओ सुरू केलं आहे कासेकोल गावात ना, मस्त गावात आतमध्ये गेलेलो, म्हावरा इकते आहे. आणि आज दुपारचं आल्यावर कडक निंबार पडले हे का, सूर्य एकदम डोक्यावरच आहे. तर दुपारचं बारा वाजून गेले, सगळ्यांना शुभ दुपार. आणि आज श्रावण शनिवार आहे, तुम्हाला सांगलाच जास्त गाव देखावला भेटू शकतात, जास्त गाव फिरावं लागू शकतात आम्हाला. तर शेवटपर्यंत देखत राहा. आता येईल ऐकून म्हावरा, तेव्हा जाऊ आपण लगेच दुसऱ्या गावात. ते गाव मस्त आहे भारी. ते देखा घराच्या बाजूलाच गवत वारले तर शाप करतात मामा. <laughs> आणि आईचा पण झाले इकून या गावात. आता कधी गायमुखा,
हो.
चला आता गायमुखच आता होरा मावरा गेले, थोडासच खपलं असेल ना.
हो.
तर काय बारकूसं गाव आहे आणि गावात पण माणसं नाही ना रे जास्ती. चला आता गायमुखा जातो. तर आल्यावर गायमुखा. हा हे बघा लाल परी मस्त आहे की चाललंय. न्यायचा पहिलेच गिरे पहिलाच गिरेक. ते का मामा वाटी घेऊन येतात.
पन्नास रुपये दे ते दे.
ते गायमुख आयल्या व्ह्यू दाखवलेलं पाठच्या व्हिडिओत तुम्हाला मी.
चार पाच ते दे.
ते गाडी लावलंय.
वेगळ्या अँगलनी दाखवणार आहे तुम्हाला व्हिडिओ. तर मित्रांनो तुम्हाला थोडाफार सांगावसाठी थोडंसं गावाच्या बाहेर राहिले आणि बोर्ड देखा आपल्याला कमेंट येत असतात की नक्की तू कैद ना व्हिडिओ बनवत असते. या देखा हदना मसळा जवळ आहे मानगाव, जे देखा यो रस्तो मसल्या जातं आणि मानगाव जावासाठी यो इकडे रस्ता आहे. मसल्याच्या आणि मानगावच्या आपण मंद आहो या समजू शकता तुम्ही. आणि जो पाठीमागं गाव दाखवलेलं ना चोरावली, तो इकडं आहे. आणि आता ज्या गावात ना आलो कासेकोल, तो पण इकडंच आहे आणि गणेशनगर पण इकडंच आहे. ते रस्त्याला लागणारं गाव. आणि इकडं शाला आहे गायमुखची, ती आता दाखवते तुम्हाला. तर थोडाफार अंदाज लागला असेल आपण काही ना व्हिडिओ बनवता कोकणांचो, तर बरंच लांबून लांबून कमेंट येत असतात. हे देखा या गेट आहे आणि या इकडे शाला आहे. आणि या निसर्ग देखा काही ते मस्त आहे, शालाच्या आजूबाजूलाच भारी या निसर्ग आहे. तुम्हाला आणखीन एक गोष्ट दाखवते. तिकडे देखा तिकडं तो हे गेट आहे म्हणता, गेटला पण ताला आहे तिकडं आहे ना, म्हणून दाखवलं नाही आपण. हां आहेत ना दिसत असेल. या देखा या मस्त निसर्ग आहे. या शाला आहे पहिले आणि या संपूर्ण एकदम ओपन निसर्ग आहे. आणि तिकडे बारकी बारकी घरा दिसतील. ता आहे ना ता एरो विलेज. तर तिकडं मोठी मोठी लोकं येत असतात रेवासाठी, मस्त मजा करायसाठी. हॉटेल बिटेल जेवण खावण सगळं आहे वाटतं तिकडं. ते इवान उतरत असते तिकडे कधीतरी एरो विलेज इवान उतरासाठी जागो बनवलंय, तसा सगळं बनवलेलं आहे. आणि इकडं आणि या बाजूला या गावांच्या शेती आहेत, शेतात तिकडं आहेत पूर्ण, ती पण गावाच्या गोलूच आहेत. इकडं गाव आहे, इकडची आता मी चालत आलो आहे, हे पूर्ण गाव आहे आतपर्यंत. आणि इथे घात पण घर आहे त्याच्या तिकडे सगळी शेतात, त्या बाजूला पण शेतात. आणि या पूर्ण निसर्गाच्या मंदा आहे पण गाव आहे, जाम मोठं गाव आहे. ह्यात पण चार पाच वाडी आहेत. तर गाव आहे कोकणांचं जबरदस्त. हे का परत एकदा तुम्हाला आहेत ना व्ह्यू दाखवते मस्तपैकी, सगळं गाव दिसतात. व्हिडिओ काढते काका. हां हे देखा दुकानाजवळच उभं आहे. आणि हे पूर्ण डोंगर आजूबाजूचं आहे. हे एक डोंगर, त्याच्या पाठीमागचं पण थोडंसं डोंगर दिसते देखा. आणि जाम दूर दूरचं डोंगर दिसतात ना. आणि हे रस्ता आहे ना, जर या गावात मावरा नाही खपला तर आपण पुढच्या गावात जाणार आहोत. थोडंसं खलती गाव आहे, बोरीचा माल, तिकडे जाऊ आपण. तिकडे पण नाही संपला तर त्याच्या पुढं तलेगाव, तलेगावपर्यंत तरी संपल बहुतेक. आणि इथे काही आता गाडी लावलं आहे, थोडंसं उंच जागेवर उभं राहून तुम्हाला व्ह्यू दाखवतोय.
ते आधी का आता एरो विलेज लिहिलंय, या बाणाच्या दिशेने जाऊया आपण. दाखवा भेटला तर दाखवीन तुम्हाला एरो विलेज. इकडं चाललंय आता मी. हा तो येते का मोठोच गेट आणि आता लिहिलंय एरो विलेज पनेली. पनेली म्हणजे गायमुखच्या गावाचं नाव पनेली, त्याला गायमुख पण बोलतात कारण गायचं मुख आहे तिथं. तर हे एक इकडं रस्ते गेलं इकडं आणि हे एक रस्तो, या रस्त्याने मी चालत आलोय, बरंचसं दूर आहे. या आतमध्ये काय देखावला भेटते की मी दाखवायचा प्रयत्न करीन. इकडशी जावं लागेल जरा, गवता हात गवतात ना जावं लागेल म्हणा. आणि हे धक्को आहे का, आणि चालत येता येता दिसलं आणि डांबराचा रस्तो तिकडे बनवले आतमध्ये. ते इथनं दिसत होतो, इथनं नाही दिसत यार, कैसं काय दिसेल ते का. ह्यो आहे ना पूर्ण डांबराचा रस्तो आहे. तिथं कसं माणसं इकडशी इकडे जाताना कसे चटपटवाले सफेद रेषे आखलेले असतात तसे आता आखल्यात ह्यो. आणि पूर्ण तिकडेपर्यंत गेलेलं असतं. तिकडशी ऐसा इवान येतं आणि ऐसा उडून जाते इकडं. एकदा आहे ना आमच्या हरिदादानी ही व्हिडिओ दाखवलेली म्हणा, इवान उडताना काढलेली त्यांनी. आपल्याला काही इवान नाही देखा भेटा, काय टायमिंग आहे ता नाही ना माहिती, नाही तर आपण दाखवलंच. त्यानंतर तर तीन हजार लिहिल्यात, का लिहिल्यात काय माहिती. आणि या इकडचा निसर्ग आहे, त्या गवतात ना मी चालत आलो ऐसो आता. आणि येते का या धक्कावर उभा आहे आणि तुम्हाला हे सीन दाखवते तैसा आहे. आणि इकडं येऊ दे का ह्यो रस्तो गेलाय आणि तिकडे गेट आहे, तो आतमध्ये जावायला गेट आहे वाटतं. ते इथे का एक गाडी आली फोर व्हीलर, ते गेट जवळच मी जाता जाता इथनं आतमध्ये जायला वाटतं. ते इथे का रस्ता दिसतोय आतमध्ये जावं, जाम आतमध्ये गेले हे रस्ता अजून. असे मोठे मोठे गाड्या येत असतात तिथं या लोकेशनला भेट देवाला. ते ऐसं सगळं आहे. ॲक्च्युली मी एक मामांसोबत आलतो एकदा, तेव्हा या एरियाबद्दल मला माहिती पडलेला. ताई पण काय पूर्ण नाही दाखवलेला, आईसोबतच इकावला आलतो ना, मग लगेच जावंच असतं. आता पण आईचं झायले बिलेलं असलं तर माझी वाट दिखात राहील, मगून आपल्याला जावं लागतंय. जेवढा शक्य जायला तेवढा दाखवला. आणि खूप दूर आहे, प्लस मी एकटं आले तर जरा भीती पण वाटत होती. तर C C T V camera वगैरे होता, देखला तुम्ही. तर असं जेवढा शक्य झालं तेवढा दाखवला. आणि मस्त आतमध्ये बंगले वगैरे आहेत. इकुरशीच काहीशी तरी रस्ता आहे, तिकडशी मला एकदा मामाही नेलेला. तर टाईम असता तर गेलच तू, कोणतरी वलकीचा कवा भेटला ना आपल्याला आता येणार आहे तर त्याच्यासोबत येऊन कवा तरी दाखवीन तुम्हाला. असो आता आवराच लवकर जावं लागेल आता मला लगेच गावात. बहुतेक दोन हजार अडीच किलोमीटर आयलशीन चालत.
फटाफट चला जाईल. आणि तसं आहे ना बहुतेक तरी कपल येत असतात, लग्न झालेले नवरा बायको वगैरे. फिरावसारखं आहे काहीतरी, स्विमिंग पूल पण आहे ऐसा मी ऐकलंय आतमध्ये. तर आहे ना हे काय गे या जवळ जायलंय, हदना बारके बारके झोपरे दिसतात, म्हणजे इकडची अशी गाड्या जातात, त्यांशी तो गेटने आतमध्ये घुसल्यावर ऐशे जातात. आणि आता झोपरे आहेत बारके बारके, ते झोपऱ्यात ना मस्त रेवला असेल आयलू गावात. आणि आईचा पण इकाव झालंय, इकून झालंय. आणि आता फुला कुठे देवासाठी, या फुलांना काय बोलतात आई?
हम्म.
हम्म
बोलतात चालण्याची.
चांदण्याची फुला. फुलांना या काहीतरी नाव असेल, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माहिती असेल तर. चल जाऊच ना घरा.
हा.
झालं इकून येते का पावणे तीन वाजा व्हायल्यात. आणि या गावच्याच तिकडं त्या निसर्ग आहे, निसर्गात बनवलेला. तर असं कोकणात एक एक बिझनेस येतात. आणि आपण बोरीच्या मालावर पण नाही गेलो, याच गावात खपला, कारण यो गाव जाम मोठं आहे, जाम मोठं गाव आहे, त्यामुळे मोस्टली या गावात मावरा खपतच. आता कसं चाललेस? अजून फुला सुद्धा आहे. मी गाडी आणू का काय तिकडे मग? चालेल आयलो, ये मग. तर मित्रांनो आता घरा जाता जाताना परत थोपल्यावर कासेकोलच्या गावात पैसे घेऊच रेल्यात, तेव्हा गेला आतमध्ये. आणि आता जाऊ घरात. आणि मी आहे ना आता एरो विलेज पनेली ऐसा यूट्यूबवरती सर्च करून देखला तर त्याचं काय आहे कंप्लीट कैसा बनवलेला आहे, तर यूट्यूबवर व्हिडिओ हात इवान प्रायव्हेट इवान आहात तर उरवावला वगैरे राईट देतात वाटतं. तर ऐसा काहीतरी आहे, तुम्हाला देखावचं असेल तर एरो विलेज पनेली सर्च करून देखू शकता तुम्ही. तर ऐसा कोकणात क वेगवेगळ्या भागात ना ऐसं छोटे छोटे बिझनेस बनवलेला आहात, त्याबद्दल आज माहिती पडला मना पण तुम्हाला पण सांगता नाही आला. तर मित्रांनो या व्हिडिओत आवराच, आता भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओत. ही व्हिडिओ कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल ना तर सबस्क्राईब करा. चला टाटा बाय बाय. तर इथे का ढोरा फिरवायला आणलेत या मावशाई, मस्तपैकी गवत बिवत खातात.